पेसा भरतीच्या मागणीला घेऊन राज्यात वेगळ्या ठिकाणी आंदोलने होत आहेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पेसा भरतीच्या मागणीला घेऊन आदिवासी बांधवांनी मढ पारगाव येथे नगर kalyan हायवे काही काळ बंद करून चक्का जाम केला.
पेसा भरती लागू झालीच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. पेसा भरती लागू झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पेसा भरती लागू झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. आमचा आम्हाला हक्क द्या, हक्क द्या, हक्क द्या, हक्क द्या, हक्क द्या. खाली करा. पेसा भरती लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज आपण येथे जे आंदोलन कशासाठी करतो? अरे आमची लेकरं, आमच्या बहिणी, आमचे भाऊ, अरे जे पेसा भरती जे शिक्षण घेतलं आहे आणि नोकरी लागणार आहे, पण हे सरकार आमच्यावर वारंवार अन्याय करीत आहे. अरे पहिलाही आमच्यावर अन्याय झाला, त्यावेळेस आमच्या धरती आबा बिरसाने उलगुलान केला, आणि आमच्या राघोजी भांगरेने उठाव केला आणि आमच्यावरचा अन्याय दूर केला. जो आमच्यावरती अन्याय झाला आहे, जो आमच्यावरती अन्याय झाला आहे, तो आम्ही सर्व मिळून या अन्यायाविरुद्ध लढा पुकारणार. जर आमचे पेसा भरती लवकरात लवकर लागू केली नाही तर सर्व जुन्नर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज आळे फाट्यावर रस्ता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं सर्व संघटना, सर्व समाज बांधव या मोर्चामध्ये आले आणि रस्ता आंदोलनामध्ये सामील झाले आणि ज्या पेसा भरती ही लागू झालीच पाहिजे याच्यासाठी सर्व आदिवासी समाज एकजुटला आहे. आणि लवकरच जर पेसा भरती आमची लागू केली नाही तर आळे फाट्यावर हा आदिवासी धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व आदिवासी समाजाचं मी आभार मानतो, सर्व संघटनांचं आभार मानतो. आणि यापुढे पण याच्या संघर्षासाठी आणि प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि मीडियाचं आभार मानतो. आणि जय आदिवासी, जय बिरसा.
मित्रांनो, खरं तर आपण आज सर्वजण जुन्नर तालुक्यामधले संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी आज आपण जमलो आहे, याचं कारण बी तसंच आहे. आपल्या आदिवासी भागातील 17 सहवर्गातील जी पदं आहेत त्याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका असे असतील, तत्सम पद जी सरळ सेवे भरतीने खरं तर करायची होती. काही पदांची मित्रांनो भरती झाली, परंतु कोर्टाच्या नावाखाली या शासनाने ती पदं भरली नाही. आम्ही मागतोय काय, तर आमच्या जे हक्काचं आहे, जे 12,500 पदं जी आदिवासी समाजाची भरली नाही ती खरं तर पदं मागतोय. परंतु सरकारने जाणून बुजून खरं तर ही पदं भरली नाही आणि आदिवासी समाजावरती खरं तर हा अन्याय चालवलेला आहे. म्हणून खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये JP Gavit यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर होतोय. आणि मित्रांनो, आज जरी पाऊस असला ना, आपण थोड्या संख्येने आले असलो तरी फार कमी नाही. आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल आणि आपल्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घ्याव्या लागतील. या आपल्या सर्वांच्या माध्यमातून खरं तर सरकारला सांगायचे की आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, आपण सरकार आपली फक्त चालक आहे. ही गोष्ट खरं तर आपण ओळखली पाहिजे. आणि आदिवासी हक्काचं जे आहे ते जे 12,500 ज्या पदं आहेत ती तात्काळ आपण भरली पाहिजेत, अन्यथा येणाऱ्या विधानसभेला आम्ही सर्व यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं खरं तर या निमित्ताने आपल्याला सांगतो. बांधवांनो, आपल्याला फार हुशारीने हा लढा लढावा लागेल. कोर्टामध्ये सुद्धा काही संघटना, काही संस्था जाणीवपूर्वक दिलेल्या आहेत. आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, MPSC UPSC सुद्धा या सरकारने असाच गोळ केलेला आहे. ती सुद्धा पदं परीक्षा झाली तरी अजून आपली जी मुलं आहेत ती त्या पदावरती जात नाही. म्हणून आपल्याला हा लढा तीव्र करावा लागेल आणि सरकारला सांगावं लागेल की आपण जी आम्हाला या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवतात ते आपल्याला कदापि जमणार नाही. आदिवासी बांधव आता एक होतोय महाराष्ट्रामध्ये आणि याची किंमत आपल्याला मोजावी लागेल. या ठिकाणी आपण आलात, आपल्या मनापासून आभार व्यक्त करत असताना आमचे दुसरे साथी संजय साबळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.